शिरपूर शहरात चार लाखांपेक्षा जास्तीच्या बनावट नोटा पोलिसांनी जप्त केल्या. पाचशे पाचशेच्या बनावट नोटा मिळाल्याने मोठे रॅकेट असण्याची शक्यता. शिरपूर शहरातील खालचे गाव बौद्धवाडा येथून पोलिसांनी तिघांना जेरबंद करीत त्यांच्याकडून चार लाखांच्या पाचशे रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. काल दुपारी झालेल्या या कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. तिघांना दुपारी न्यायालयात हजर केले. तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. शिरपुरातील बौद्धवाडा येथून दुचाकीने क्रमांक एम एच अठरा सी बी पंच्याऐंशी सत्तावन्न संशयितरित्या जाणाऱ्या तिघांना शिरपूर शहर पोलिसांनी पकडले. पोलीस ठाण्यात आणून त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे चार लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीच्या भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या पाचशे रुपयांच्या आठशे तेवीस नोटा मिळून आल्या आहेत. त्यासह दहा हजारांचा मोबाईल, एक लाख पंचवीस हजारांची दुचाकी व एक बॅग असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर वय सत्तावीस राहणार हट्टी तालुका शिरपूर, पिरन सुभाष मोरे वय तेवीस वर्ष राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व रंगमल र रवितलाल जाधव वय पंचवीस वर्ष राहणार एंजाळे तालुका साक्री या तिघांविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम दोन हजार तेवीस कलम एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर उपविभागीय पोलीस सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, हेमंत खैरनार यांच्या पथकाने केली आहे. शिरपूरसह परिसरात मोठे रॅकेट असण्याची दाट शक्यता. शिरपूर येथे बनावट पाचशे रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. शिरपूर शहर हे मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असल्याने या प्रकरणात आंतरराज्यीय टोळीचा हात असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. धुळ्यातही यापूर्वी काही नागरिकांना पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या आहेत. त्यामुळे विशेषतः रात्रीच्या वेळेला पैशांची देवाणघेवाण करताना नागरिकांनी विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे. केवळ पाचशेच्याच नाही तर दोनशेच्याही नोटा बनावट असू शकतात. दरम्यान वरील प्रकरणाचा सखोल तपास केल्यास बनावट नोटा चलनात आणणारे मोठे रॅकेट उघडकीस येऊ शकते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, शिरपूर, धुळे.